नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. Shree Swami Samarth. मित्रांनो, तुम्ही आयुष्यात कधी ना कधी नक्की ऐकलं असेल, जेव्हा व्यक्तीच्या जीवनात चांगला काळ प्रवेश करणार असतो त्याचे संकेत त्या व्यक्तीला आधीच मिळायला सुरुवात होतात. आज आपण अशाच मीन राशीच्या जातकांसाठी 5 संकेतांबद्दल चर्चा करणार आहोत की आतापासून डिसेंबर 2025च्या मध्यापर्यंत तुमच्या जीवनात कोणते 5 संकेत प्रवेश करणार आहेत. इथे या व्हिडिओमध्ये स्क्रीनवर तुम्ही एक चार्ट बघत आहात. त्या चार्टवर तुमची 12व्या नंबरची राशी मीन तुम्हाला दिसत आहे आणि बाकी कोणतेही ग्रह तुम्हाला या चार्टमध्ये दिसत नाहीये, कारण आपण आज ग्रहांबद्दल नाही तर फक्त थेट संकेतांबद्दल चर्चा करणार आहोत. तर नक्की जाणून घ्या ते 5 मोठे संकेत. पहिला मोठा संकेत, तुमच्यावर सध्या शनीची साडेसाती सुरू आहे, त्यामुळे मानसिक तणावाच्या स्थितीचा सामना तुम्ही करत असाल. काहींना मोठे नुकसानही सहन करावे लागले असेल, पण आता हा जो संकेत तुमच्या कुंडलीत तयार झाला आहे तो तुम्हाला डिसेंबरच्या मध्यापर्यंत अचानक लाभ देणारी स्थिती निर्माण करून देईल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली असेल तर अपेक्षेपेक्षा चांगले परिणाम तुम्हाला मिळतील. अन्य कुठे गुंतवणूक केली असल्यास तिथूनही चांगले फळ तुम्हाला मिळतील. विद्यार्थ्यांसाठी हा काळ शिक्षणात प्रगती करणारा ठरेल. तसेच पालकांना त्यांच्या संततीच्या भविष्याविषयी असलेली चिंता कमी होईल. दुसरा मोठा संकेत, अनेक काळापासून तुम्ही सतत मेहनत करत आहात पण परिणाम तुम्हाला मिळत नाहीये. पण आता डिसेंबरपर्यंतच्या काळात मेहनतीत पूर्ण परिणाम मिळतील आणि भाग्याची साथ सुद्धा तुम्हाला लाभेल. मेहनत आणि भाग्याचा संगम व्यक्तीला यशस्वी बनवतो आणि हा काळ मीन राशीच्या लोकांसाठी अगदी तसाच आहे. तिसरा मोठा संकेत, तुमच्या एका अपूर्ण इच्छेची पूर्तता आज होणार आहे. जी इच्छा तुम्ही कित्येक काळ प्रयत्न करून सुद्धा पूर्ण होत नव्हती ती आता डिसेंबरच्या आत नक्की पूर्ण होणार आहे. चौथा मोठा संकेत, तुमच्या आयुष्यात एकापेक्षा जास्त उत्पन्नाचे स्रोत निर्माण होतील. नोकरीत असाल तर साईड इन्कम सुरू होईल. व्यावसायिकांसाठीही हा काळ नवीन प्रोडक्ट किंवा अतिरिक्त कार्य जोडण्यासाठी अत्यंत शुभ योग ठरणार आहे. पाचवा मोठा संकेत, आधी आरोग्याच्या बाबतीत त्रास होता. शरीरदुखी, थकवा, तणाव हे सर्व आता कमी होईल. मानसिक शांती आणि आनंदाची अनुभूती होईल. भाग्य तुमच्या बाजूने कार्य करेल. जर दिवाळीनंतर या 5 संकेतांपैकी एक जरी तुम्हाला दिसू लागला तर नक्की समजा उरलेले चारही संकेत डिसेंबर पूर्वी तुम्हाला नक्की अनुभवायला मिळतील. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.